नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. दिनांक 12 एप्रिल 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू आवक 20 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर 2150 रुपये क्विंटल, सरसंद्र आहे 2733 रुपये क्विंटल. या ठिकाणी टॉप क्वालिटीचं एक अर्ध वक्कल 3911 रुपये क्विंटल जात होती 2189. शेतमाल ज्वारी जात आहे पांढरी, आवक 92 क्विंटल, कमीत कमी 2400, सरसंद्र आहे 2721, जास्तीत 3051 रुपये क्विंटल. त्यानंतर शेतमाल हरभरा आवक 790 क्विंटल, कमीत कमी 5700, सरसंद्र आहे 5955, जास्तीत 6211 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जात आहे लोकल, आवक 7 क्विंटल, कमीत कमी 5780, सरसंद्र आहे 5830, जास्तीत 5880 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जात आहे लाल, आवक 623 क्विंटल, कमीत कमी 5601, सरसंद्र आहे 5775, जास्तीत जास्त दर आहे 5841 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 533 क्विंटल, कमीत कमी 10,600, सरसंद्र आहे 11,020, जास्तीत 11,441 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 12 क्विंटल, कमीत कमी 10,000, सरसंद्र आहे 10,325, जास्तीत 10,701 रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक 1535 क्विंटल, कमीत कमी 4513 रुपये क्विंटल, सरसंद्र 4701 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त आहे 4760 रुपये क्विंटल. शेतमाल चिंच आवक 155 क्विंटल, कमीत कमी 8000 रुपये क्विंटल, सरसंद्र आहे 10,000 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त आहे 12,000 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.